आज तर माझ्या भावाच्या अंदर स्पायडरमॅनची अलौकिक शक्ती चाली होती, कधी विहिरीच्या अंदर तर कधी झाडावर. तर आज कामाच्या वापात मी आपली फटफटी धरून आणि दादा आपला यंत्र धरून आलो होतो शेतात. ट्रॅक्टरवर तर बसून गेलो, पर तुमको माहीतच है, जितके ज्यादा झटके ट्रेन में नहीं लगते उससे ज्यादा झटके ट्रॅक्टरवर लागते है. पण इकडं आपला दादा ट्रॅक्टर चालवणं सोडून तुरीचे शेंगा खावाले भिडला. मग का मीनं पण तुरीचे शेंगा बुरला आणि खावालेच भिडला आणि शेतावर पोचला. येता बरोबर कस्तुरी मेथीची धुंगोडी पेटून पायपाले शेकला आणि आशीर्वाद बी घेतला. आपल्या विहिरीमध्ये पाणी तर होता, पण तो काढायला आपल्याकडे बाल्टीची कमतरता होती, म्हणून चार चौघाच्या बांध्यावर जाऊन कसा तरी बाल्टी खोजून आणला आणि पहिले विहिरीचा पाणी काढला. आणि इकडं कारनामे करता करता समजलाच नाही का आपल्या दादाच्या अंदर स्पायडरमॅनची अलौकिक शक्ती आली म्हणून. कारण कधी कधी विहिरीच्या अंदर जात होता, तर कधी कधी विहिरीच्या बाहेर येत होता, मग कधी कधी तर सीधा झाडावरच चढत होता. हा जरी कारनामा मार्वेल स्टुडिओवाल्यानं पाहिला तर छोटा मोठा रोल तर भेटूनच जाईल माझ्या भावाले. म्हणून जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मार्वेल स्टुडिओवाल्याला दिसला पाहिजे. आणि आता हा शेवटचा कारनामा बाकी आहे, तोपर्यंत तुम्ही तुमच्या अलौकिक शक्तीचा वापर करून फॉलो सबस्क्राईब बी करून टाका.